सात महिने गावाला तुम्ही गेलते ना मागच्या वेळेस?
हां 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 हां
हां हां, व्यसनमुक्ती केंद्रात तुम्ही गेलते ना?
हां हां हां.
हां, मग ते गाडीवाले ते मागच्या वेळेस ते गाडी आली त्यासाठी फोन केला होता बुवा, कसं काय प्रवास वाटला काय, त्यासाठी फोन केला, काय नाही, ड्रायव्हिंग कशी वाटली काय?
नाही नाही, व्यव व्यवस्थित वाटली, व्यवस्थित टेन्शन नाही काही.
हां हां हां, तेच म्हटलं.
आणि म्हणजे
आपले आमचे भाऊ होते ना, मोठे बंधू आहे आमचे ना, अनिल भाऊ सोनवणे ते होते ना.
हां हां हां.
आणि मी मध्ये कॉल करी म्हटलं माझ्या नाही नंबर नाही, मग त्यांची आता घालते गाठ म्हटलं, मग ते मॅडमचा मला नंबर द्या. मग नंबर घेतला मी त्यांना, ते माझ्या फोन फोन लावला तुम्हाला मी.
हां.
म्हटलं कशी वाटली सर्व्हिस वगैरे नाही का मागच्या तुम्ही ते.
सगळी व्यवस्थित सर, माहिती का, म्हणजे ना परत पाहुण्याला न्यायचं होतं ना एक पाहुण्याला, तेव्हा मग ते चुकलं त्या दिवशी, थोडं लेट झालं, नाही तर आदल्या दिवशी पाहुण्याला घेऊन आलं असतं ना, बरोबर आपल्या गाडीत ॲडजस्ट झालं असतं.
हां हां हां. हां हां.
पण न्यायचं आहे पाहुण्याला आता याच महिन्यात, आपल्याच गाडीत नेणार आहे.
हो हो हो. बरं, चालेल चालेल ना मॅडम, काय अडचण नाही, तुम्ही अगोदर सांगा काय टेन्शन.
हां हां हां
आणि मॅडम आता विषय असा आहे, अं, तुम्हाला तो पाणी बॉक्स भेटला होता ना, पाणी बॉक्स आणला त्यांना?
हां हां हां
हां हां, तेच म्हटलं, भाऊ होते आपले ते मोठे बंधू आहे.
हां हां हां.
तेच म्हटलं कशी वाटली सर्व्हिस काय, त्यासाठी फोन केला, बाकी नाही काही.
एकच नंबर, काही टेन्शन नाही माहिती का, एकदम घरच्या असं.
हा नाही, आता आपले सर काम तसं नाही मग, आणि सगळेच निर्व्यसनी आहे मॅम मॅडम, असं विषय ड्रायव्हर.
हां, बरोबर.
हो हो, चालेल मग नंबर सेव्ह राहू द्या हा, किंवा मग तो नंबर आहे तुमच्या का अनिल भाऊचा चालेल.
हां हां, चालेल ना.
हां हो हो, कार्ड तसं तुमच्या देईल वाटतं कार्ड ना?
हां हां, कार्ड पण आहे आणि नंबर त्या भाऊंचा नंबर सेव्ह केलेला आहे ना.
हां हां. हो, भाऊंचा असू द्या, काय अडचण नाही, हा पण राहू द्या समोर, काय अडचण नाही, गरज पडली फोन करतो.
हो हो, चालेल चालेल, ओके.
हां चालेल, हो हो, चालेल, Okay, thank you.
हां हां.